5 तासांचा आणि शनिवार. ब्रेकनंतर स्वागत दुपारच्या बातम्यांमध्ये. आता शिर्डीतील साई मंदिर परिसर सुरक्षित झालाय. गेल्या काही दिवसांपूर्वी या भक्तांची आर्थिक लूटमार आणि मंदिर परिसर दलालांनी वेढला गेला होता. त्यानंतर प्रशासनानं कठोर पावलं उचलल्यामुळे शिर्डीचं चित्र पालटलंय. याचा आढावा घेतलाय Harish Dimote यांनी.
शिर्डीमध्ये साईबाबा संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची लूटमार करताना हत्या झाल्यानंतर कुठेतरी सर्व प्रशासन अलर्ट झाले आणि शिर्डी गुन्हेगार मुक्त, दलाल मुक्त करण्याचा विडा त्यांनी उचलला. मी आता शिर्डी मंदिराच्या परिसरामध्ये आहे आणि बाहेरचा पण आता जर चित्र बघितलं तर नगरपंचायतने देखील कारवाई करत या ठिकाणी जे अवैध जे व्यावसायिक होते, जे पेरू विक्रेते असतील किंवा फळ विक्रेते असतील यांना हटवलंय. त्यानंतर जे भिक्षेकरी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बसलेले असायचे आणि साई भक्तांची लूट करायचे ते देखील दिसत नाहीये. तर भक्तांना फसवून त्यांच्याकडून दलाली लाटणारे जे दलाल आहेत ते सुद्धा दिसत नाहीयेत. वाहतूक शाखेनं देखील रिक्षावाल्यांना नियम घालून दिले, त्यामुळे आता ते सुद्धा ड्रेसमध्ये दिसत आहेत. रिक्षा थांब्यावरती ज्यांना परवानगी दिलेली आहे तेच रिक्षा या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळं एकीकडे पोलीस प्रशासन असेल, नगरपंचायत असेल, साईबाबा संस्थान असेल, सगळेच जण अलर्ट झाले आणि शिर्डी गुन्हेगार मुक्त करण्याचा विडा उचलला. पोलिसांनी अनेक गुन्हेगारांना हद्दपार केलंय. त्याचबरोबर आता 8 दिवसापूर्वीच जवळपास 100 पेक्षा जास्त भिक्षेकऱ्यांना बेगर रूममध्ये हलवलंय. त्यामुळे आता शिर्डीमधलं चित्र हळूहळू बदलताना दिसत आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.